देशभरातील तमाम वाहन चालक बंधूंना कपिल साहनीचा सप्रेम नमस्कार. जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपण सर्वजण जाणत आहात की साधारण 7 ते 8 वर्षापूर्वी एक ड्रायव्हर दुसऱ्या ड्रायव्हरला ओळखत देखील नव्हता किंवा आपुलकीने बोलत देखील नव्हता. परंतु माननीय संजय हायनवर साहेबांमुळे जय संघर्ष संघटनेच्या माध्यमातून आज कुठल्याही ड्रायव्हरला ओळखू लागला नाही, मदत देखील करू लागला. मी आपल्या काही ताजे उदाहरण सांगतो, ते म्हणजे थोड्या दिवसापूर्वी सोयगावच्या अपघातातील ड्रायव्हरला आपले सर्वांच्या सहकार्याने मदत झाली. त्यानंतर पिंपळगाव हरेश्वर ड्रायव्हरच्या परिवाराला मदत झाली आणि आता आमच्या अहिल्यानगरचे नामदेव डरंगे सर्वांच्या सहभागातून 15,468 रुपये आर्थिक मदत. याचे सर्व श्रेय हे संजय हायनवर साहेबांना जातं. परंतु माझे असं सांगणे आहे की आपण आपली आणि आपल्या संघर्ष ग्रुप परिवारची इन्शुरन्स पॉलिसी काढायला पाहिजे. शेवटी मदत करणाऱ्या सर्वांचे मी आभार मानतो. सर्वात शेवटी कर भला तो हो भला एवढं सांगून माझे जर काही चुकले असेल तर सर्वांची माफी मागतो किंवा यादीत कुणाचे नाव जर आले नसेल तर मला सांगा, मी त्यांचे नाव टाकतो. जय संघर्ष, जय हिंद, जय महाराष्ट्र.
झालाय सहकार्य वाटून.